वेळ दिली आणि आपण सर्व हजर राहिलात आज दादांच्या वतीनं थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो उशीर झाला पण दादांच्या वतीनं आज जेवणाचा कार्यक्रम पण इथं ठेवलेला आहे आणि आपण दादा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, वर्षी लकी ड्रॉचं आयोजन केलेलं आहे त्यामध्ये गॅसची शेगडी असेल मिक्सर असेल दहा लिटरचं कुकर अशा वेगवेगळ्या वस्तू जवळजवळ आठ लखेडोआ आपण काढत आहोत लहान मुलांसाठी पण शालेय उपयोगी वस्तूचे लकेडो काढत आहोत दादा आज आमच्या तुमच्या आशीर्वादानं आम्हाला राजकारणात दहा वर्ष पूर्ण आले म्हणजे जेव्हा आम्ही राजकारणात आलो तर तुमचं गोड धरून आलो आणि आज दहा ते बारा वर्ष पूर्ण होत आहे दादा आणि असंच प्रेम आपल्यावरती या सर्व नागरिकांचा आहे आणि आपण खरंच वेळ दिली मी आपणास विनंती करतो की आपण या गणेश भक्तांना सर्व महिलांना गणेश चतुर्थीला शुभेच्छा द्याव्यात या वतीने आयोजित असलेल्या या गणेश चतुर्थीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आमच्या माता भगिनी आणि या मंडळाच्या माध्यमातून सातत्याने काम करणारे माझे मित्र माननीय जगूभाऊ माननीय दत्तू माननीय पोपटराव आलेले सर्व या परिसरातील ग्रामस्थ सन्मान्य पत्रकार आणि युवक मित्रांनो दरवर्षी मला नेहमी या गोष्टीची जाणीव होते कि आमी वर्षे की आम्ही अनेक वर्ष किंबोना मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल की आम्हाला असे कार्यकर्ते मिळाले की जे गोरगरिबांच्या प्रश्नासाठी सातत्याने झटत राहतात आणि असे नागरिक मिळाले इथं बसलेले प्रत्येकजण मला वाटतं मला कितव्यांदा पाहतायत मला माहिती नाही काही लोकांना ना तीस वर्ष झाले वीस वर्ष झाले पण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण या पूर्ण परिसरामध्ये सगळे रस्ते कॉन्क्रीट करू शकलो सगळ्या गटारी पूर्ण झाल्या डीपीचा प्रश्न होता डीपीचं काम सुरू झालं एकही प्रश्न सार्वजनिक आपण मागं ठेवलं नाही एवढं प्रेम तुम्ही आम्हाला देताल त्याच्या प्रेमाचं स्वरूप आहे की आपण एक काम करू शकलो अनेक वर्षामध्ये सातत्याने हे म्हणत होते की रस्त्याच्या या बाजूला काही विकास दिसत नाही आता रस्त्याच्या याच बाजूला सगळा विकास आहे तुम्ही आता वृंदावन बंधारा पाहिला आता तिथं पाणी भरून राहिलो आपण तिथं तुम्हाला फिरायला सोय होईल आणि तुमच्या पाचशे मीटर अंतरावर इथून चारशे चाळीस सॉरी चाळीस कोटी रुपयाचा साईबाबांचा लेझर शोचा थीम पार्क आपण सुरू करतोय दहा दिवसामध्ये त्याचं काम आणि भूमिपूजन आपण घेणार आहोत हा लेझर शो सुरू झाल्यावर थीम पार्क झाल्यावर इथं समोर जेवढ्या लोकांना घर नव्हते त्या लोकांना घरकुलसाठी जागा दिली आणि मी तुम्हाला शब्द देतो इथं कोणी बसून असलेला व्यक्ती सांगावं की जे मी याच्या अगोदर गणेश चतुर्थीमध्ये बोललो आणि ते पूर्ण झालं नाही तुम्ही रस्ते मागितले आपण रस्ते दिले तुम्ही गटारीचा प्रश्न मांडला गटारीचा प्रश्न आपण पूर्ण केला एकमेव असं शहर असेल जिथं एका विधानसभेच्या आमदाराला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना या श्रेणीमधून नव्वद टक्के मतदान पडलं एकोणनव्वद म्हणजे लोक काहीच पाहायला तयार नव्हते साहेबांचं चिन्ह कुठे दाबा दाबा हे तुम्ही केल्यामुळं आज आपण एवढी मोठी लोकसंख्या आहे तरी चोवीस तास स्वच्छ पाणी देतो एक गल्लीमध्ये तुम्ही कचरा दाखवा मला की तुम्हाला कुठं कचरा सापडला तर तुम्ही, तुम्ही शेजारी कोपरगावला जा आणि महाराष्ट्रामधल्या तुमच्या कुठल्याही नातेवाईकांना विचारा की कचऱ्याची गाडी येते का पण आपली कचऱ्याची गाडी कधीच चुकत नाही आता प्रश्न फक्त रोजगाराचा होता आपण एम आय डी सी सुरू केली ज्यांना विश्वास बसत नसेल तुम्ही एमआयडीसी मध्ये जाऊन पहा इथून साधारण तीन किलोमीटर चार किलोमीटर मधून मधल्या रस्त्याने तीन किलोमीटरच्या अंतरावर पाचशे डी सी आहे दीड वर्षामध्ये ते एक वर्ष एक वर्ष कमीत कमी दीड वर्ष जास्तीत जास्त माझा प्रयत्न आहे की शिर्डीमधल्या प्रत्येक घरातून जिथं नोकरी नाही आहे त्या प्रत्येक घरातून एक सुशिक्षित माणूस नोकरीवर लावून द्यायची जबाबदारी सुजय विखे पाटलाची आहे आणि मी तो तुम्हाला करून टाकतो आत्तापर्यंत दिलेला प्रत्येक विषय आपण पूर्ण केला ताकदीने केला आणि त्यामागे एकमेव कारण की तुमच्यासारखे सर्वसामान्य लोक प्रत्येक जाती धर्माचे लोक आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले यात टाकलेल्या प्रत्येक मताचा भार पूर्ण करत असताना आपण भविष्यामध्ये देखील आणि माझी परत सगळ्यांना विनंती आहे की आज या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने इथं तुम्ही समोर पहा हे चित्र महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे की हे गणेश चतुर्थीचं एकमेव ग्राउंड असेल जिथं हिंदू पण आहेत मुस्लिम पण आहेत आणि सगळे मिळून गणपती साजरा करतात आणि हे चित्र आपल्याला कायम ठेवायचं तीस वर्ष चाळीस वर्ष विखे पाटील परिवाराने या परिसरामध्ये ना जातीच्या नावावर आणि ना, ना धर्माच्या नावावर आपण कधी भेदभाव केला प्रत्येक माणसाला आपलं कुटुंबाचं सदस्य म्हणून वागवलं ज्या दिवशी जाती धर्म पुढे येतात त्या दिवशी विकास माग राहतो मी पाच वर्ष काम केलं खासदार म्हणून काम केलं पण या जाती धर्माच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझा पराभव झाला आणि मग जेव्हा तुम्ही हे सगळं कराल तेव्हा तुमचा विकास कधी होऊ शकत नाही मला अनेक लोक म्हणतात काय झालंय काय राहिलंय का अनेक का लोक येतील बोलतील पण मला एक तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आणि माझा सोपं प्रश्न असतो की आमच्या परिवाराकडून तुम्हाला नुकसान काय कोणाला आपण खंडणी मागितली कोणाला त्रास झाला कोण कोणी धमकी देता येईल कोणी गुंड येत आहे तुम्हाला आपण त्रास देतो जोपर्यंत विखे पाटील परिवार आहे तोपर्यंतच हे शरीर सुरक्षित आहे हे पण मी तुम्हाला सांगतो कुणीही हे करू शकत नाही कारण की आमचा स्वार्थ पैशामध्ये नाही पण आता आम्ही हे सगळं तर होतच आहे पण पुढच्या एक वर्षामध्ये दीड वर्षामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे ना पाटील साहेबांच्या माध्यमातून शिर्डीमध्ये स्वतः आम्ही मी डॉक्टर आहे आता मी जरा मोकळा झालो आहे खासदारने राहिलो आता मोकळा असल्यामुळे मी माझं स्वतःचं शंभर बेड हॉस्पिटल शिर्डीमध्ये सुरू करतोय आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या भागातले सगळे गरीब लोक यांना मोफत उपचार देण्याची जबाबदारी देखील सूर्यविके पासण्याची झाली त्यामुळे तुम्ही मिंदाच राहा आनंदात राहा मन मोकळेपणे जा हे छोट्या छोट्या गोष्टी काय चालल्या काय नाही हे काय झालं ते काय झालं टी व्हीवर काय दाखवता मोबाईलवर काय ठेवला आणि यांनी काय बोलला आणि हा काय बोलला सोडून द्या हे चार पाच जेणे लोक सगळीकडे असतात त्याला काय करू शकत नाही पण आपण आपली एकाग्रता आपण आपली मानसिकता आणि प्रत्येक साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये प्रत्येक व्यक्तीने सर्व धर्म समभाव ही साईबाबांची शिकवण आपण विसरता कामा नये महाराष्ट्रामध्ये काही आपण शिर्डीमधून महाराष्ट्रामध्ये संदेश गेला पाहिजे की शिर्डी अशी आहे जिथं कुठंच कोणी वेगळं नाही आम्ही सगळे एक आहोत आणि हा एक उपाय या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कायम ठेवला म्हणून जगन्नाथ दत्तू पोपट रामा रामा पण याचा सोसायटी संचालक राहतो आणि खर तर आपल्यामध्ये दोन्ही किशोर नाहीये किशोर गागरे नाही किशोर मस्के नाही किशोर तर एकदम पळायचा कार्यक्रमामध्ये असे अनेक लोक आपल्यामधून मधून कोरोनामधून निघून गेले कोणाला विश्वास बसणार नाही त्यामुळे जीवन हे फार छोटं असत कोण कधी जाईल परत काय काही संकट आलं कोण कधी निघून जाईल त्यामुळे प्रेमाने जगा आणि प्रेमाने जगवा बाकी विकास आणि न हे माझ्यावर सोडायचं सुजैवी की त्यांना सहज आपण सगळेजण इथे आला मला विश्वास आहे की ज्या विश्वासाने माननीय नामदार राधा कृष्ण विखे पाटील साहेबांवर आपण विश्वास ठेवून पुढे गेला आमच्यावर विश्वास ठेवला म्हणून आम्ही हे करू शकलो तोच विश्वास परत एकदा आपण साहेबांवर ठेवा एवढंच आपल्याला विनंती करतो आपल्या सगळ्यांना या गणपतीच्या गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये असंच आपण प्रेम आणि समभाव आणि घाव एवढी विनंती करून थांबतो धन्यवाद धन्यवाद दादा यानंतर आम्ही आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की आमच्या या प्रभागामधून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना अधिक मतांनी आणि अधिक लीड देणार आहोत सांगायचं आपल्या या प्रभागातून जास्तीत जास्त लीड मान्य नामदार साहेबांना भेटाल का राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडीने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडकर नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी खुशखबर खुशखबर गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस तेही भव्य ऑफरसह आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर तसेच मोबाईल साठी भव्य एक्सचेंज ऑफर सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू त्यामुळे त्वरा करा आजच भेट द्या गंगवा लँड सन्स शिर्डी आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार गणेश गणेश उत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्स साठी भव्य ऑफर व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट ईएमआय व क्रेडिट कार्डला कॅश बॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईल साठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल्यां सिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद